Perfect study centre. तर आज आपण D M E R करिता अतिशय उपयुक्त असलेला समाज कार्यातील घटक म्हणजेच सोशल वर्क सुप्रिटेंडंटकरिता अतिशय उपयुक्त हा घटक राहणार आहे. त्याचप्रमाणे सोशल वर्कशी रिलेटेड जेवढ्याही स्पर्धा परीक्षा आहेत तेवढ्याही स्पर्धा परीक्षांकरिता हा घटक मोस्ट इम्पॉर्टंट आहे. आजचा जो घटक आहे समुदाय संघटन. या समुदाय संघटनेमध्ये आपण समुदाय संघटन म्हणजे काय याच्या व्याख्या आणि थोडीशी प्रास्ताविका समजून घेऊयात. तर समुदाय संघटन यालाच इंग्रजीमध्ये म्हणतात कम्युनिटी ऑर्गनायझेशन. मग पहा, वर्तमान काळातील समुदाय जीवनाच्या अभ्यासावरून असे दिसून येते की समुदायाची आजची स्थिती शंभर वर्षापूर्वीच्या स्थितीपेक्षा पूर्णतः वेगळी आहे. पहा, आता पूर्वीच्या काळी जे लोक आहेत ते समुदायाने राहत नव्हते, तर ते विखुरल्या स्वरूपात राहत होते, आपल्याला माहीतच आहे. औद्योगिकरण, नागरीकरण, संदेशवहनाच्या सोयीसुविधा, सामाजिक कायदे, राजकीय सामाजिक सुधारणांच्या चळवळी इत्यादी घटकांनी फक्त नागरी समुदाय प्रभावित केलेले नसून ग्रामीण जीवनालाही प्रभावित केलेले आहे. त्यामुळे वर्तमान स्थितीत सामुदायिक जीवनातील वास्तविकता, सहकार्य, एकमेकांप्रती जबाबदारी, कल्याण, सुरक्षा, विकास यापासून दूर जाताना दिसून येते. याचा परिणाम समुदाय विघटनात दिसून येत आहे. आता पूर्वीच्या काळी जर म्हटलं तर आताच जवळपास दोन हजार किंवा एकोणीसशे नव्याण्णव अठ्ठ्याण्णवमध्ये जर पाहिलं तर एकत्र कुटुंब पद्धती होती आणि वस्तू विनिमयाची पद्धत होती, परंतु आता तशा प्रकारे आपल्याला पाहायला मिळत नाही. तर आता आपल्याला विभक्त कुटुंब पद्धती मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. या विभक्त कुटुंब पद्धतीमुळे समुदाय हा तुटत चाललेला आपल्याला दिसून येत आहे. तर आता समुदाय संघटनेचा अर्थ काय होतो? Meaning of community organisation. मनुष्याचा जन्म समुदायात झालेला असतो. समुदायाच्या कार्यानेच मनुष्यात अनेक कार्यात सहभागी होता येते. शिवाय संपन्न जीवन जगण्यास आवश्यक गरजांची पूर्तताही करता येते. याचाच अर्थ आपला जन्म, विकास, मृत्यू समुदाय संघटित समूहाच्या कार्याचे स्वरूप सामाजिक संरचनांमध्ये रूपांतरित होतो. समाजातील शक्ती व सत्ता यांच्या वितरणाचे किंवा संचालनाचे कार्यही सरलनाद्वारे महत्त्वपूर्ण भूमिकेच्या माध्यमातून होत असते. कोणताही समुदाय संघटनेशिवाय राहू शकत नाही. म्हणून कम्युनिटी म्हणजेच एखादा वर्ग आणि संघटन जर केलं तर त्या समुदायाला एक निश्चित वळण लागते. समुदाय संघटन हा शब्द जितका सोपा व सहज वाटतो तितका सोपा नाही, कारण यात सूक्ष्म घटक सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. सामाजिक व्यवस्था जोडलेल्या असतात. सर्व साधारणपणे समुदाय अनेक तत्वांनी परस्परांच्या सहकार्याने जोडलेला असतो.
त्याच्या अशा जोडण्यासही समुदाय संघटन म्हटले जाऊ शकते. समाज परिवर्तनशील आहे, म्हणजेच समाज हा सतत बदलणार आहे. तसेच आधुनिक युगात व्यक्तीमध्ये, समूहामध्ये राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत अनेक परिवर्तने म्हणजेच बदल होत असतात. आज समुदाय संघटन टिकवून ठेवणे प्रत्येक समाजाचे मुख्य कार्य आहे. त्यामुळेच समाजामध्ये किंवा समुदायामध्ये जे धार्मिक उत्सव आहेत, सण एकत्र साजरे करण्यात येतात. उदाहरणार्थ गणपती उत्सव, दुर्गादेवी उत्सव इत्यादी किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या महापुरुषांच्या जयंत्या त्यातूनच होत असतात. कारण तीव्र सामाजिक परिवर्तनाचे दुष्परिणाम कमी करण्याकरता आणि सामाजिक व्यवस्था टिकवून ठेवण्याकरता समुदाय संघटन महत्त्वाची भूमिका पार पाडते. समाजकार्याची समुदाय संघटन ही प प्राथमिक पद्धत आहे. समुदाय संघटन या पद्धतीचा जन्म चॅरिटी ऑर्गनायझेशन सोसायटीच्या प्रयत्नातून झालेला दिसून येतो.
तुम्हाला माहीतच असेल, समाजकार्याच्या दोन पद्धती आहेत. एक आहे प्रत्यक्ष पद्धती आणि दुसरी आहे अप्रत्यक्ष पद्धती. प्रत्यक्ष पद्धतीमध्ये काय काय येतो? व्यक्तिसहकार्य, गटकार्य आणि समुदाय संघटन. आणि अप्रत्यक्ष पद्धतीमध्ये काय येतं? तर त्याच्यामध्ये ॲक्शन रिसर्च येतं, नंतर आहे संशोधन येतो आणि त्याच्यानंतर आहे समाज कल्याण प्रशासन हा येतो. तर संघटनेच्या व्याख्या आपण पाहूयात. समुदाय संघटनेच्या व्याख्या. समुदाय संघटन समाजकार्याची प्रमुख पद्धती आहे, ज्यात समुदाय संघटक समुदायातील सदस्यांना समस्या समाधानाकरता सहकार्य करतो व उपलब्ध साधनांद्वारा स्वतःची मदत स्वतः करण्यास सक्षम बनवितो. समुदाय संघटनेच्या संकल्पनेला अधिक स्पष्ट करण्यासाठी काही विचारवंताच्या व्याख्या खालीलप्रमाणे मांडण्यात आलेल्या आहेत.
त्या काही
मी व्याख्या तुम्हाला सांगणार आहे, त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता किंवा त्या व्याख्या जशाच्या तशा नोट डाऊन करू शकता. पण याच्यावरती व्याख्यांवरती सुद्धा क्वेश्चन्स विचारण्यात येऊ शकतात. आता लिंडसेन हा समाज संशोधक काय म्हणतो? समुदाय संघटन सामाजिक संघटनेची पायरी आहे, ज्यात समुदायाद्वारे लोकतांत्रिक पद्धतीने स्वतःच्या समस्यांना नियोजित करणे आणि आपल्या तज्ज्ञाद्वारा संघटनेला जास्तीत जास्त सेवा पोहोचविण्याचे प्रयत्न साम समाविष्ट आहे. समुदाय संघटन एक लोकतांत्रिक प्रक्रिया असून त्यामध्ये कार्यात्मक संबंध स्थापित करणे आहे. तुम्हाला थोडीशी जम्बलिंग होत असेल, आवाज येत असेल तर ते शाळामधले मुलं आहेत. तर हे लिंडस्लीची व्याख्या आपल्याला पाहायला मिळते. आता लिंडस्लेचं म्हणणंच काय आहे? समुदाय संघटन एक असो असे कार्य आहे ज्यात कोणत्याही निश्चित भूभागात राहणारी व्यक्ती आपल्या समस्यांना ओळखून समस्येच्या समाधानाकरता लोकतांत्रिक पद्धतीने आपसात योजना तयार करतात आणि या कार्यासाठी तज्ज्ञांनी दिलेले ज्ञान, सामाजिक संस्था व संघटनांच्या नियमांचा आदर करून समस्या समाधानाकरता सतत प्रयत्न करतात. यात प्रामुख्याने समस्येची ओळख, लोकशाही नियोजन, तज्ज्ञ व्यक्तींची व संघटनाची मान्यता, आंतरिक सहयोग, निरंतरता इत्यादीचा समावेश होतो. दुसरी व्याख्या आहे पॅरी पॅटिट.
च्या मते समुदाय संघटनेचा अर्थ व्यक्तीच्या समूहाला आपल्या सामान्य गरजा ओळखण्यास, ज्या काही सामान्य गरजा आहेत आणि त्या गरजांची पूर्ती करण्यास सहकार्य करणे होय. ज्या सामान्य गरजा आहेत समुदायातील त्या गरजा ओळखण्यास मदत करणे आणि ते पूर्ण करण्यास सहकार्य करणे. तीन लेनच्या मते समुदाय संघटनेच्या सामान्य उद्देश समाज कल्याणाच्या गरजांना आणि साधनांना प्रगतिशील व प्रभावशालीरित्या समायोजन साधून आणणे, याचाच अर्थ समुदाय संघटनेचा संबंध. गरजांचा शोध घेणे, सामाजिक गरजा योग्यतेत प्राधान्य देणे, बदलत्या गरजांच्या पूर्ततेकरता साधनांचा उपयोग करणे. यांच्या व्याख्येवरून आपल्याला हे समजते, समाज कल्याणाच्या गरजा, सामाजिक संस्था, कल्याणकारी सेवा आणि समायोजन कल्याण करण्यासाठी विशेष प्रयत्न करणे. नंतर चौथी व्याख्या आहे फ्रीलँडर च्या मते समाज कल्याणाकरता समुदाय संघटन समाजकार्याची एक अशी प्रक्रिया म्हणून संकल्पित केल्या जाऊ शकते ज्याद्वारा एका भौगोलिक क्षेत्रामध्ये समाज कल्याणाच्या गरजा व समाज कल्याणाच्या साधनामध्ये गतिशीलता आणि प्रभावी समायोजन स्थापन करणे होय. गतिशीलता आणि प्रभावी समायोजन करणे स्थापन करणे हे फ्रीलँडरच्या व्याख्येतून पाहायला मिळते. पाचवी समुदाय संघटनाची व्याख्या आहे डनहम यांची आहे. एका भौगोलिक भौगोलिक कार्यात्मक म्हणजे ज्या क्षेत्रामध्ये तुम्ही राहता तो भौगोलिक क्षेत्र आणि त्याच्यामध्ये मधून कार्य करणे, समाज कल्याणाच्या गरजा व समाज कल्याणाच्या साधनात समायोजन करून त्याला निरंतर ठेवण्याची प्रक्रिया आहे. साधनेत केवळ संस्था किंवा संस्थाने समाविष्ट नसून तेथील कर्मचारी, पहा तर तेथील जे कर्मचारी आहेत किंवा भौतिक सामान आहे, पैसा, नेतृत्व, लोकशिक्षण, सहभाग याचाही समावेश आहे. समुदाय संघटन एक गतिशील कशी प्रक्रिया आहे, ती गतिशील प्रक्रिया आहे, व्यापक किंवा सतत चालणारी प्रक्रिया आहे आणि प्रभावी प्रक्रिया आहे, हम यांनी सांगितलेले आहे. सहावी व्याख्या आहे सँडरसन आणि पाल्सन च्या मते समुदाय संघटनेचा उद्देश समूह आणि व्यक्तीमध्ये असे संबंध विकसित करणे होय जे एकत्रित कार्य करण्याकरिता तसेच संस्थांची निर्मिती करून त्यांची योग्य काळजी घेऊन आपल्या सर्वोच्च मूल्यांना समुदायातील सर्व सदस्यांकरता सामान्य कल्याण सेवा प्राप्त करून देणे. मॅकमिलनच्या मते यांनी नॅशनल कॉन्फरन्स ऑफ सोशल वर्कमध्ये तीन समूहाद्वारा सादर केलेल्या समुदाय संघटनेच्या व्याख्याचा उपयोग केलेला आहे. समाज कल्याणाच्या गरजांचा शोध घेण्यावर विशेष लक्ष केंद्रित केले आहे. त्याचबरोबर असे व्यक्ती व समूह संबंधाची स्थापना विकास प्रक्रियेवर भर दिलेला आहे. कल्याणात्मक गरजांच्या पूर्तीकरिता सामाजिक साधनांना मार्गदर्शन करण्यावर विशेष लक्ष दिलेले आहे. मॅकमिलनची ही जी व्याख्या आहे अतिशय सोपी आपल्याला पाहायला मिळते. ती या तिन्ही संकल्पनाच्या मुख्य उद्देश गरजांची पूर्तता,
साधनांना गतिमान करणे, सामाजिक सेवेस सुरुवात करणे आणि समाज कल्याण संस्थांच्या प्रयत्नात समन्वय स्थापित करणे होय. आता नंतरची आठवी व्याख्या आहे, बारी यांनी दिलेली आहे. समाज कार्यामध्ये समुदाय संघटन समुदायाच्या कल्याणकारी ज्या काही कल्याणकारी योजना आहेत त्या गरजा आणि सामाजिक साधनांमध्ये एक प्रगतिशील व अधिक प्रभावशाली समायोजनाची स्थिती ठेवण्याची प्रक्रिया आहे. हे समायोजन समा व्यावसायिक समुदाय संघटकाच्या सहाय्याने आणि समुदायातील व्यक्ती व समूहाच्या सहभागाने प्राप्त केल्या जाते. यात समस्या आणि गरजांना स्पष्ट करणे, समस्येला निर्धारित करणे, शिवाय क्रियात्मक योजना तयार करून त्याचे निर्धारण करणे समाविष्ट आहे. मॅकनील समुदाय संघटनाची व्याख्या सांगतात. समुदाय संघटन एक अशी प्रक्रिया आहे ज्याद्वारे समुदायातील सदस्य व्यक्तिशः किंवा समूहाचे प्रतिनिधित्व करून एक दुसऱ्यासोबत कार्य करत असतात, ज्यात समाज कल्याणासंबंधीच्या गरजा निश्चित करून पूर्ण करण्याकरता आवश्यक साधनांना गतिशील करतात. आणि नंतरच्या ज्या काही व्याख्या आहेत, इलियट आणि मॅरिल, समुदाय संघटन अशी स्थिती आहे जेव्हा एका समाजात वेगवेगळ्या संस्था आपल्या पूर्व निश्चित तसेच मान्यताप्राप्त उद्देशाने कार्य करतात. म्हणजे सर्वांचं सांगणं हेच उद्देश आहे की समाज हा गतिशील आहे आणि जे काही समाजामध्ये राहतात जे घटक आहेत त्या घटकांची आपण काय करायला पाहिजे, मदत करायला पाहिजे, सहकार्य करायला पाहिजे. सोशल एक प्रोफेशनल सोशल वर्क नाही. नंतर आहे जोन्सच्या मते समुदाय संघटन अशी व्यवस्था आहे की ज्याद्वारे समाजातील वेगवेगळ्या भागातील व्यक्ती, समूह, संस्था आणि समितीमध्ये परस्पर किंवा संपूर्ण समाजास अर्थपूर्ण एकसारखे संबंध प्रस्थापित करणे होय. रॉसच्या मते समुदाय संघटन ही अशी प्रक्रिया आहे जिच्याद्वारे समुदाय आपल्या गरजा उद्दिष्टांना ओळखतो, निश्चित करतो, क्रमबद्ध करतो आणि या गरजा व उद्दिष्टांच्या पूर्ततेसाठी आपल्यामध्ये इच्छा व प्रयत्नपूर्वक आत्मविश्वास निर्माण करतो. समुदायातील उपलब्ध आंतरिक व बाह्य साधनांचा उपयोग करून त्याद्वारे समुदायात सहकार्य व सहकार्याची मनोवृत्ती निर्माण करून समुदायाचा विकास घडवून आणतो. तर अशा प्रकारे आपण इत्यंभूत आणि परिपूर्ण हे जे काही समुदाय संघटनेचा अर्थ आहे आणि ज्या काही समाजकार्याचे जे संशोधक आहेत, सामाजिक तत्ववेत्ते आहेत, त्यांच्या व्याख्या बघितलेल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आपण समुदाय संघटनेचा जो काही इतिहास आहे तो आपण पुढील लेक्चरमध्ये अभ्यासूयात. धन्यवाद.